आणि बातमी, कन्हेरीत नारळ फुटल्यावर कधी अपयश नसतं. मला सर्व निवडणुकीमध्ये आजपर्यंत यश आलंय आणि प्रत्येक निवडणुकीचा नारळ हा कन्हेरीच्या मारुती मंदिरात फुटला जातो. कन्हेरीत नारळ फुटल्यावर कधी अपयश नसतं हा आम्हाला अनुभव आहे. सुप्रिया सुळेंच्या चारही निवडणुकीचा नारळ हा कन्हेरीत फुटला असं राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते शरद पवार यांनी काटेवाडीतल्या जाहीर सभेत म्हटलंय. शरद पवार यांनी निवडणुकीच्या निकालानंतर प्रथमच काटेवाडीमध्ये उपस्थिती लावली आणि यावेळी ते बोलत होते.
प्रत्येक निवडणुकीचा नारळ कन्हेरीत फुटला आणि त्यामुळे कन्हेरीत फुटल्याच्या नंतर अपयश कधी नसतं. आणि हा गेल्या अनेक वर्षाचा अनुभव आहे, हा आम्हा सगळ्यांचा अनुभव आहे. सुप्रियाने सुद्धा चारदा देशाची लोकसभा जिंकली, त्याचा नारळ इथंच फुटलेला होता.
Zee twenty-four taas.